नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. तृतीयपंथींच्या वेशात फिरणाऱ्या जळगावातील त्या तिघांवर गुन्हा दाखल. sawantwadi पोलिसांची कारवाई. सार्वजनिक ठिकाणी आरडाओरड केल्याची तक्रार. मद्यधुंद अवस्थेत महिलांची छेड काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या परप्रांतीय युवकाला माझगाव येथील ग्रामस्थांनी यथेच्छ चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलं. उमेदराम साब असं त्याचं नाव आहे. ही घटना काल सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. चिपी विमानतळावर जाणाऱ्या पाईपलाईनचं काम vengurla त रोखलं. परवानगीशिवाय काम केल्याचा आरोप. खुदाईच्या ठिकाणी डांबरीकरणाची मागणी. आमदारांची जायंट किलर ही ओळख शिवसैनिक आणि जनता कायम ठेवेल. टीकाकारांनी नाईक यांची काळजी करू नये, त्यासाठी जनता समर्थ आहे असं प्रत्युत्तर ठाकरे सेनेचे शहर प्रमुख बाबी जोगी यांनी टीकाकारांना दिलं. आता कॉलेजांचे प्रवेश होणार वर्षातून दोनदा. UGCची मान्यता, उच्च शिक्षणाच्या संधी वाढणार. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.